बीड जिल्ह्यातील अत्यंत दुर्दैव घटना जे आतापर्यंत आपल्या देशात कधी घडली नाही राक्षस प्रवृत्ती सारखे जे लोक आहेत म्हणजे हे जे टोळी आहे वाल्मिकी टोळी ही राक्षस प्रवृत्ती सारखी टोळी आहे आता आता संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भवरामध्ये आहे मी रोज या युट्यूबवर बातम्या पाळतो संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भवरा यासाठी आहे की धनंजय मुंडे साहेबांनी मीडिया समोर सांगितलं होतं की होय वाल्मिकी माझा मित्र आहे अतिशय जवळचा आहे मग धनंजय मुंडे साहेबांचा वाल्मिकी मित्र वाल्मिकीची हे टोळी मित्र आणि धनंजय मुंडे साहेब देवेंद्र फडणवीस साहेबाचे मित्र म्हणजे हा संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भौरात आहे की देवेंद्र फडणवीस साहेबाचा अत्यंत विश्वासू जवळचा मित्र असलेला धनंजय मुंडे साहेब अत्यंत जवळचा मित्र आहे धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं की वाल्मिकी होय वाल्मिकी माझा मित्र आहे मग आता मित्र मित्राला वाचवते का काय आपण महाभारत सुद्धा पाहिलं करणारा माहित होत दुर्यधना दुर्योधन चुकीचं काम करते पाप करते पण कर्णाने आपल्या चुकीच्या मित्राला साथ दिली होती मग तेच महाभारत आज या महाराष्ट्रात घडते का काय देवेंद्रजी आपण विदर्भाचे मुख्यमंत्री आह विदर्भात मोर्चा निघते आपण मित्राला वाचवता का मित्राला सरकारमधून बाहेर काढता हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र चिंतेमध्ये आहे विचारतो कारण की हे अधिकार मुख्यमंत्र्याचे असतात मंत्रिमंडळातून हकालण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असतात आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी ह्या लोकांच्या लाता मारून यांना बाहेर काढून दिलं असतं आज सर्वांना गोपीनाथ मुंडेची आठवण या ठिकाणी येते परंतु धनंजय मुंडे स्वतः राजीनामा अजून द्यायला तयार नाही धनंजय मुंडेला थोडीशी लाट जर वाटत असेल थोडीशी त्यांना जबाबदारी वाटत असेल की माझ्या मित्रानं चुकीचं पाप केलं बर सभेमध्ये मीडिया समोर सांगता कि वाल्मिक माझा मित्र आहे माझा जवळचा राक्ष कृत्य करते तरी सुद्धा आपण राजीनामा देत ना ही एक टोळी आहे आणि या टोळीमध्ये मंत्रिमंडळात बसलेले एकमेकाचे मित्रत्व आहे मुंडे साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की सारा महाराष्ट्राला माहित आहे की धनंजय आपला मित्र आहे आपण मित्राला साथ देता का मित्राला हकालून देता पासून लोकांना अपेक्षा आहेत की आपण मुंडे साहेब फडणवीस साहेब आपण विरोधामध्ये असताना आम्ही सभागृह पाहिला आपण कशा पद्धतीने सभागृह चालत होते आपण विरोधामध्ये असताना कशा पद्धतीने लोकांना आरोप करून त्यांना मंत्रिमंडळातून हकालून देत होते आज एक महिना झाला फडणवीस साहेब आपली जबाबदारी आहे की धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायची मुंडे साहेबांना थोडीशी तर लाज वाटत नाही स्वतःहून तर ते राजीनामा द्यायला तयार नाहीत पण आपण त्यांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायला पाहिजे जर आपण खरे विदर्भाचे आमचे मुख्यमंत्री असा नंतर संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र हा विचारामध्ये आहे की याच्यात चौकशी सुद्धा बराबर होते का नाही आज जरी मीडिया समोर सगळं आपल्याला दिसत असेल की चौकशी हो योग्य पर्ता चालू आहे पण ज्यामध्ये ज्या वेळेस कोर्टामध्ये चार्जशीट फुट होईल तर चार्जशीट पुढं होत असताना आपल्या मित्राला कसा कोर्टामध्ये वाचवता येईल ह्या पद्धतीनं धनंजय मुंडे साहेब प्रयत्न तर करत नाही कारण की एकामेकाचे मित्रत्व आहे आणि जुना इतिहास पाहिला महाभारतापासून मित्राला मित्र मदत करते म्हणून हा धनंजय मुंडे सुद्धा आपल्या वाल्मिकी मित्राला मदत करते म्हणून मुंडे साहेब स्वतःहून राजीनामा नसतील देत तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून हकालून हो, द्यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो तरी सर्वप्रथम मी माझ्याकडून या जिल्ह्याच्या वतीनं संतोष देशमुखांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि त्यांच्या कुटुंबांना सावरण्याची ईश्वर शक्ती देव मी त्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं